नमस्कार, मी akshaykumar patil आपला अक्षय कुमार पाटील या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागात शिपाई पदाच्या 284 जागांसाठी जी भरती निघाली आहे त्या संदर्भात आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये जी पोस्ट आहे ती शिपाईची या ठिकाणी पोस्ट आहे, गट ड मधील. याच्या एकूण 284 या ठिकाणी जागा आहेत. या पदासाठी लागणारे जे शैक्षणिक पात्रता आहे ती आहे 10वी उत्तीर्ण, फक्त 10वी पासवर ही भरती आहे. यासाठी जी वयाची अट जी आहे ती 22 एप्रिल रोजी, 22 एप्रिल 2025 रोजी तुमचे वय 18 ते 38 वर्ष असणं आवश्यक आहे. वयामध्ये जी सवलत आहे ती मागासवर्गीय उमेदवारांसाठी वयामध्ये या ठिकाणी 5 वर्ष सवलत आहे. नोकरीचं जे ठिकाण आहे ते ठिकाण आहे पुणे. यासाठी लागणारी जी फी आहे फॉर्मसाठी ती खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि मागासवर्गीय आणि अनाथ मुलांसाठी 900 रुपये या ठिकाणी फॉर्म फी आहे. अर्ज करण्याची जी पद्धत आहे ती ऑनलाईन आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती 10 मे 2025 आहे. या भरतीसाठी निवड प्रक्रिया कशी आहे ते आपण बघूया. यामध्ये सुरुवातीला तुमचे एक संगणक आधारित एक्झाम होईल, कॅम्प्युटर बेस्ड. त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. अशा प्रकारच्या प्रोसेसमधून जे आहे ते या ठिकाणी सिलेक्शन होईल. यासाठी जी एक्झाम होणार आहे त्याचं परीक्षेचं स्वरूप काय आहे ते आपण बघूया. यामध्ये मराठीचे एकूण 25 प्रश्न असतील 50 मार्कांसाठी, इंग्रजीचे एकूण 25 प्रश्न असतील 50 मार्कांसाठी, सामान्य ज्ञानचे एकूण 25 प्रश्न असतील 50 मार्कांसाठी, बौद्धिक चाचणी आणि अंकगणितचे एकूण 25 प्रश्न असतील 50 मार्कांसाठी. अशा एकूण 100 प्रश्नांसाठी 200 मार्काची ही जी आहे ते या ठिकाणी एक्झाम होणार आहे. एका प्रश्नासाठी या ठिकाणी 2 मार्क आहेत. अशा पद्धतीनं जे आहे ते तुमची एक्झाम या ठिकाणी होईल. या भरतीच्या सविस्तर नोटिफिकेशनसाठी तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या भरतीच्या नोटिफिकेशनची लिंक दिलेली आहे, तिथून ते डाउनलोड करून तुम्ही या ठिकाणी बघू शकता. व्हिडिओ आपण थोडक्यातच बनवतो, थोडक्यातच खूप सारी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. Thank you.